सुधाकर बडगुजर यांची ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी. पक्षविरोधी काम केल्यानं बडगुजर यांच्यावर हकालपट्टीची कारवाई. मनसे युतीबाबत आम्ही सकारात्मक, महाराष्ट्र हितासाठी सोबत येणाऱ्यांचं स्वागतच करू, आदित्य ठाकरेंचं वक्तव्य. तर उद्या ओवेसी आझमींनाही सोबत घेणार का, संजय शिरसाटांचा ठाकरेंना उलट सवाल. मुंबई पालिका निवडणुकीमध्ये भाजप सर्वाधिक जागा लढणार, तर ठाण्यात शिवसेना मोठा भाऊ म्हणून सर्वाधिक जागा लढणार. मुंबई पालिका निवडणुकीत दीडशेहून जास्त जागा लढल्यास फायदा होणार, तर ठाकरे बंधूंच्या युतीचा कोणताही परिणाम भाजपवर होणार नाही, हे निरीक्षण. निधी वाटपाच्या फायलीवर मी एकटा सही करत नाही, मुख्यमंत्री देखील सही करतात. निधी वाटपावर अजित पवारांचं परखड मत. नऊ लाख महिलांनी उचलला नमो शेतकरी आणि लाडकी बहीण योजनेचा बेकायदेशीरपणे लाभ, महिला आणि बाल विकास विभागातील अधिकाऱ्यांची माहिती. पंढरपूरमध्ये व्हीआयपी दर्शन रांगेचा मुद्दा पुन्हा एकदा तापला. सामान्य रांगेतील भाविकांना लागतोय दहा ते बारा तासांचा वेळ. व्हीआयपी दर्शनावरून भाविक झाले संतप्त. निलेश चव्हाणला शस्त्र परवाना मंत्रालयातून मिळाला. गुन्ह्याची माहिती न दिल्यानं तत्कालीन गृहराज्यमंत्र्यांच्या बैठकीत परवाना मिळाल्याची माहिती. धार्मिक विधींसाठी धनंजय मुंडे नाशिकच्या रामकुंडावर. काही दिवसांपूर्वीच धनंजय मुंडे यांनी इगतपुरी येथे केली होती विपश्यना. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर राज्यात पुन्हा एकदा पावसाची हजेरी. मुंबई, ठाणे, पुणे, रायगड, सांगलीत पावसाची संततधार, तर उष्णतेपासून नागरिकांना मिळाला दिलासा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.